बरेच बजाज ऑटो रिक्षावाले गाडी विकून TVS रिक्षाकडे वळाले आहेत. काय मित्रांनो, बरेच रिक्षावाले आहेत असे की ज्यांनी बजाज गाड्यांना खूप प्रॉब्लेम येत आहेत म्हणून त्यांनी गाडी विकण्याचा निर्णय घेतला आहे. ते पण शोरूमला देत आहेत आणि त्याच्या बदल्यात TVS ची गाडी विकत घेत आहेत, त्याच्यावर परत लोन चढवत आहेत आणि लोन घेऊन परत का रिक्षा घेत आहेत TVS ची, तर बजाज का विकत आहेत? तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी अमोल जोगदंड तुमचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की बजाज Auto rickshaw ज्या आहेत आता सध्याला आलेल्या त्या एकदम लो क्वालिटीच्या आहेत असं म्हणावं लागेल. इंजिनचा बजाजची गाडी आणि TVSच्या गाडीचा डिफरन्स सांगतो मित्रांनो. बजाजची गाडी एकदम हलकी फुलकी आलेली आहे, बी एस सिक्स असेल, बी एस सेवन असेल, आणि TVSची गाडी असेल तर मजबूत गाडी आलेली आहे, मजबूत आहे गाडी. त्याच्यामुळं बजाज कोणीही घेत नाहीये सध्याला. आणि एक दोन वर्षात मित्रांनो, कारण असं आहे त्याचं की बदलण्याचं कारण असं आहे की दोन एक दोन वर्षात त्याचं इंजिन काम निघायला लागलेलं आहे. म्हणजे एकदम लो क्वालिटीचं इंजिन पण आलेलं आहे. म्हणजे एखाद्या सायकलने आणि टू व्हीलरने जरी ठोकली गाडी तरी तिचा डायरेक्ट चुराडा होत आहे त्या गाडीचा. त्याच्यामुळे बजाजची गाडी विकून माणसं TVS गाडीकडे वळाले आहेत. तर बरेच माझे असे मित्र आहेत की ज्यांनी बजाजची गाडी विकून TVS घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर, तर मी बऱ्याच दिवसापासून TVS चालवतो मित्रांनो, पाच साडेपाच वर्ष झाले माझ्या, दोन हजार एकोणीसची आहे जुलैची गाडी. तर अजूनही रिक्षाला काहीच प्रॉब्लेम नाहीये, इंजिनला पण काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो. माझी गाडी कुलंटची आहे, कुलंटला पण अजूनही प्रॉब्लेम नाहीये. तर थोडाफार चिल्लर चाललं प्रत्येक गोष्टीला मेंटेनन्स असतो, कारण की गाडी आमची रो-, रोज धावत असते, त्याच्यामुळे थोडा चिल्लर चाललं सर्व्हिसिंग आलं, ह्या गोष्टी लायनर वगैरे ह्या गोष्टी चालूच असतात. परंतु अजूनही इंजिन काम नाही झालेलं आहे. आणि बजाजच्या पाहिल्या असेल तर आत्ता लोकलमध्ये दोन दोन वर्ष झाले, फक्त दोन वर्षात त्यांच्या गाडीच्या इंजिन काम निघलेले आहे डायरेक्ट. म्हणजे त्यांचे प्रत्येक वेळेस काही ना काही पार्ट जात आहेत. आणि गाडी एखाद्याने थोडी टच केली टू व्हीलरवाल्यानी तरी डायरेक्ट गाडी चेपत आहे. मग त्याच्यासाठी कुठं इन्शुरन्स करणार, कुठं जाणार, परत व्यवसाय त्याचा अजून कमी होणार. म्हणजे या गोष्टी बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं बऱ्याच रिक्षावाले आहेत बजाजचे, ते गाड्या विकून TVS कडे वळालेले आहेत. तर TVS ची गाडी मजबूत असल्यामुळे आणि त्याचा काही प्रॉब्लेम नसल्यामुळे तर TVS कडे वळालेले आहेत. थोडं जास्त लोन जास्त जात आहे मित्रांनो, दोन त्रेसष्ट काहीतरी किंमत आहे TVS ची. आणि ह्या गाडीचे लाख रुपये धरले बजाजच्या तरी एक, एक प्लस म्हणजे एक त्रेसष्टच्या आसपास काहीतरी लोन बाकी राहत आहे, तरी करत आहेत. कारण की आता गाडीला खर्च करायला त्यांना परवडत नाही, कारण की जर लोन केलं तर लोन फेडता येतं मित्रांनो. नवीन गाडीचा काय प्रॉब्लेम नसतो, म्हणजे धंद्यावरती मन लागतं, कामावरती मन लागतं. तर बऱ्याच रिक्षावाले आहेत की त्यांना रोज गाडीला काही ना काही प्रॉब्लेम असते, रोज गॅरेजला जावं लागतं. म्हणजे धंद्यावर पण लक्ष राहत नाही आणि कामावर पण लक्ष राहत नाही त्यांचं, तर ते जेणेकरून ते गाड्या विकत आहेत मित्रांनो. प्लस बजाज गाड्यांचा मेंटेनन्स परवडत नाही त्यांना, कारण की खूप महाग पार्ट झालेले आहेत. अशातच बरेच रिक्षावाले म्हणत आहे की हा पार्ट इंजन काम करण्यापेक्षा अजून लाख रुपये टाकले आणि ही गाडी विकली तर अजून नवी गाडी येईल, म्हणजे आपल्याला दोन चार वर्षे काही प्रॉब्लेम येणार नाही, जेणेकरून त्याच्यामुळे टी व्ही एस कडे लोक वळत आहेत. तर बजाजच्या आता मार्केट थोडं थोडं डाऊन होत चाललेलं आहे, फक्त नावापुरतंच राहिलेलं आहे. मोठं बजाज नाव पहिलं चांगलं होतं, बी एच फोर झालं, टू स्ट्रोक झालं, गाड्या ह्या best होत्या गाड्या. नंतर आता बी एस सिक्स आणि सेवन जे आलेले आहेत ते एकदम खराब क्वालिटी आणि क्वांटिटी ते एवढे बाद झालेले आहे त्याची, कारण की चालू चालूच गाडी बंद पडते आणि त्याला लॅपटॉप लावल्याशिवाय किंवा टॅब लावल्याशिवाय ती चेक केल्याशिवाय गाडीचा प्रॉब्लेम निघत नाही मित्रांनो. तर गॅरेजवर नेलं तरी काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. तर बरेच गाड्या अशा झालेल्या आहेत की त्यांचे पार्ट मिळणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. रोज नवीन नवीन काहीतरी अपडेट येत आहे त्या गाड्यांना. बी एस सिक्सचा पहिले बी एच फोर टू पहिल्या टू स्ट्रोक होत्या, परत बी एच फोर आल्या आणि नंतर बी एस सिक्स आल्या, बी एस सिक्स झाले, बी एस सेवन आल्या. म्हणजे सारखं पार्ट चेंज होत आहेत कुठल्या ना कुठल्या, तर पार्ट शोरूमला पण मिळत नाही आहेत, बऱ्याच वेळेस असं झालेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं बजाज कडले रिक्षावाले टोटली बऱ्याच जुन्या गाड्यावाले आता टी व्ही एस कडे वळत आहेत, कारण की गाडी मजबूत आहे, ॲव्हरेज पण चांगली देत आहे आणि कुठलाही प्रॉब्लेम नाही त्या गाडीला. त्याच्यामुळे प्रत्येक जण टी व्ही एसच गाडी घेत आहे मित्रांनो. तर तुम्हाला
एक तर बजाजची गाडी खूप महाग आहे, त्याचे पार्ट्सही खूप महाग आहेत आणि सर्व्हिसिंग चार्जेस पण खूप महाग आहेत. त्याच्यामुळे पण बजाज गाडी विकत आहेत लोक आणि टी व्ही ची घेत आहेत. तर टी व्ही ची किंमतही थोडी कमी आहे आणि गाडी मजबूतही आहे आणि तिला बैठकी व्यवस्थित आहे मित्रांनो, कारण की बजाज गाडीला बैठक व्यवस्थित नाही, त्याच्यामुळे खूप शरीराचा प्रॉब्लेम होत आहे पुढं, त्याच्यामुळे लोक टी व्ही एस कडे वळत आहेत.
काय वाटते या माहितीविषयी तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. अजून काही समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.